दिंडोरी तालुक्यातील अवनखेड येथे माझी शाळा माझा अभिमान या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अवनखेड येथे मुख्याध्यापिका सुनीता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माजी विद्यार्थी मेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी विद्यार्थी रामदास पाटील हे होते आणि यावेळी माजी विद्यार्थी आणि शिक्षकांनी शाळेच्या विकासासाठी मदत करण्याचा निर्धार केला. या मेळाव्यात जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आलेला आहे आणि शाळेच्या प्रगतीसाठी सहभागाचा संकल्प करण्यात आला. शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी एकत्र येऊन मदतीचा हात देण्याचा निर्धार करण्यात आला. नव्याने रुजू झालेले उपक्रमशील शिक्षक किशोर निकुंभ आणि अनिल आव्हाड यांनी यांचा माजी विद्यार्थ्यांच्या हस्ते श्रीफळ आणि शाल देऊन सत्कार करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी मुख्याध्यापिका सुनीता पाटील, माजी विद्यार्थी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते श्रीराम देवकर, मोहाडी पाणी वापर संस्थेचे माजी अध्यक्ष तुषार जाधव, गणेश कामाले, कृष्णा रोकडे, कृष्णा पवार यांच्यासह माजी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुजाता पवार यांनी केले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी श्रीराम देवकर, अवनखेड.